सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. तर बालमित्रांनो, आज आपण बुद्धिमत्तेतील घटक सहावा आरशातील प्रतिमा हा पाहणार आहोत. आता आरशातील प्रतिमा कशी ओळखायची त्यासाठी आपल्याला काही मुद्दे लक्षात घ्यावे लागतात. आपणास दिलेल्या वस्तूची प्रतिमा यामध्ये वस्तूची डावी बाजू ही आरशातील प्रतिमेची उजवी बाजू असते, तर वस्तूची उजवी बाजू ही आरशातील प्रतिमेची डावी बाजू असते. तर पहा, यामध्ये कसं असतं, ज्यावेळेस आपण पाण्यातील प्रतिमा शिकलो त्यावेळेस वरची बाजू खाली दिसते आणि खालची बाजू वरी, हा आपण निकष लक्षात ठेवलेला आहे. परंतु आरशातील प्रतिमेसाठी कसं आहे, उजवीकडची बाजू डावीकडं आणि डावीकडची बाजू उजवीकडं, खालचा आणि वरचा भाग अजिबात यामध्ये बदलत नाही. फक्त जी आपल्याला उजवी बाजू जी आपल्याला दिसते ती आरशामध्ये डावीकडं दिसणार आहे आणि आपली जी डावी बाजू आहे ती आरशामध्ये उजवीकडं दिसणार आहे. तर अशा प्रकारे ही काय करायचे आहे, आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. तर पहा, इंग्रजीमधील ही काही अक्षरं आहेत. पहा, A H I M O U T V W X Y या अक्षरांच्या आरशातील प्रतिमेत काहीच फरक होत नाही. जर आपल्याला ह्या अक्षरांच्या प्रतिमा जर आल्या आणि ते जर आपल्याला आरशात जर शोधा म्हटलं तर ह्या ज्या अक्षर आहेत यांची प्रतिमा आरशातल्या आणि अशी दोन्हीमध्ये सारखीच दिसते, म्हणजे त्यामध्ये फरक पडत नाही. तर मुलांनो पहा, आपल्याला आरशातील प्रतिमा यासाठी कोणकोणते अंक किंवा कोणकोणते अक्षरं येतात ते किंवा कोणकोणते आकार येतात ते आता आपण पाहणार आहोत. अंकांचा किंवा अक्षरांचा वापर या प्रश्न प्रकारात अंकी प्रतिमांसाठी मराठी एक अंकी किंवा दोन अंकी, इंग्रजी एक अंकी दोन अंकी संख्यांचा वापर केला जातो. अक्षरी प्रतिमांसाठी मराठी मुळाक्षरे किंवा इंग्रजी मुळाक्षरांचा वापर करून प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नांची आरशातील प्रतिमा शोधून उत्तराचा पर्याय क्रमांक चौकटीत आपण लिहायचा आहे. तर अशा प्रकारचे जे प्रश्न असतात आरशातील प्रतिमा, तर या प्रश्न प्रकारामध्ये ह्या अशा वेगवेगळ्या आकारांचा वापर करून आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर पहा, या ठिकाणी आकृती अंक दिलेला आहे, ही आपलं 2 आहे इंग्लिशमधलं, आणि त्याची आरशातील प्रतिमा कशी दिसणार आहे, तर ती जी डावीकडची बाजू आहे ती बाजू उजवीकडे गेलेली आहे फक्त, आणि वरची आणि खालची बाजू अजिबात बदलणार नाही. आता या ठिकाणी 4 आहे म्हणजे 4 आहे. आता ते काय झालेलं आहे, ही बाजू इकडं उजवीकडे गेलेली आहे, फक्त याची काय होणार आहे, डावी बाजू उजवीकडं आणि उजवी बाजू डावीकडं, एवढाच बदल होणार आहे. आता पहा, 6 6 मध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे, 8 मध्ये सुद्धा तसंच आहे, 0 मात्र तसंच आहे. तर आता हे काही मराठी अंक आहेत, मराठी अंकामध्ये सुद्धा तुम्ही व्यवस्थित पाहायचं आहे. इकडं आकृत्या सुद्धा दिलेल्या आहेत, हे आकृत्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहायचं आहे. तर हे पाहत असताना आपल्याला जसं आपण पाण्यातील प्रतिमेसाठी प्लास्टिक पेपरचा वापर केला होता, अगदी यामध्ये सुद्धा त्याचा वापर करून आपल्याला उत्तरापर्यंत जाता येतं. परंतु विद्यार्थ्यांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला असं प्लास्टिक पेपर वापरण्याची परमिशन नसते, पण तुम्ही सरावासाठी, तुमच्या तात्पुरत्या सरावासाठी तो वापरू शकता. पण हा पेपर वापरत असताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे.
तर आपण जी आकृती काढणार आहोत तर आपण पाण्यातील प्रतिमेसाठी काय करत होतो, वरून खाली अशी फिरवत होतो. ह्यामध्ये तसं करायचं नाही. यामध्ये काय करायचे आहे, अशी पूर्व पश्चिम डावी आणि उजव्या बाजूने अशी तो पेपर फिरवायचा आहे. तर या ठिकाणी पहा, मी तुम्हाला दाखवते. तर आता या ठिकाणी आपण एक आकृती घेतलेली आहे. हा जो कोन आहे तो असाच आपण यावर गिरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. या पद्धतीने आपण काढून घेतलेली आहे. आता हा आपण प्लास्टिक पेपर उचललेला आहे. हा असा जो आकृती अंक आहे तसाच आपल्याला दिसत आहे, पण आरशातील प्रतिमेसाठी आपल्याला हा जो भाग इकडं दिलेला आहे त्या पद्धतीमध्ये तो काय करायचा आहे, आपण फिरवायचा आहे. आपण पाण्यातील प्रतिमेसाठी वरून असा खाली फिरवत होतो, तर आता असा फिरवायचा नाही, तर हो असा फिरवायचा आहे. तर अशा पद्धतीनं डावीकडून उजवीकडे फिरवायचा आहे. तर पहा, ही आरशातील प्रतिमा इथल्या प्रतिमेसारखी तुम्हाला दिसत आहे. तर अशा पद्धतीनं जे काही किचकट प्रश्न असतात आणि तुम्हाला ते सुटत नाहीत आणि सांगायला कोणी नसेल त्यावेळेस या प्लास्टिक पेपरचा वापर करून तुम्ही सोडवायचा आहे. तर पहा, ह्या अशा पद्धतीनं होतं. नंतर हे असं आपण फिरवलेलं आहे. फिरवताना व्यवस्थित फिरवायचं आहे, म्हणजे ही आपली आरशातील प्रतिमा आपल्याला दिसणार आहे. जो असा पेपर होता तो ह्या पद्धतीनं फिरवायचा. तर कोणतीही आकृती तुम्ही शोधू शकता या प्लास्टिक वापरचा करून. आता पहा, या ठिकाणी हा जो चौकोन आहे तो सुद्धा आपण आता या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी आयत दिलेला आहे. तर पहा, हा असा काढून झालेला आहे. आता काय करायचं आहे, तो इकडून फिरवायचा आहे, तर या पद्धतीनं. तर पहा, या पद्धतीने ही आकृती आलेली आहे. तर फिरवताना तो काय करायचा आहे, तुम्ही व्यवस्थित फिरवायचा आहे, म्हणजे तुमचं उत्तर चुकणार नाही. अंकामध्ये सुद्धा तुम्ही तशा पद्धतीने सराव त्याचा करू शकता. तर तुम्ही प्लास्टिक पेपरचा वापर करून ह्या सगळ्या आकृत्यांचा तुम्ही काय करायचा आहे, सराव करायचा आहे. असा सराव झाल्यानंतर तुम्हाला आपोआपच बारकाईने निरीक्षण केलं की त्याची आरशातील प्रतिमा कशी आहे हे समजणार आहे. तर आता आपण काही प्रश्नांचा सराव करूया. तर आपला मंथन इयत्ता चौथी या पुस्तकातील व्यवसाय 18वा आहे, त्यामधील हे प्रश्न आहेत. तर 1 ते 15 साठी ही सूचना तुम्हाला दिलेली आहे. खालील प्रश्न आकृत्यांची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायी उत्तर आकृत्यांमधून शोधा व योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक छायांकित करा. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आकृती दिलेली आहे आणि पुढे या ठिकाणी 4 उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला ह्या जो प्रश्न आकृती दिलेली आहे त्याची आपल्याला आरशातील प्रतिमा शोधायची आहे. आता आपण सांगितलेला आपला नियम काय आहे ह्या आरशातील प्रतिमेचा, तर डावी बाजू ही उजवीकडे दिसते आणि उजवी बाजू ही डावीकडे दिसते. तर पहा, हे सुरुवातीला असं इकडं आयत आहे, या ठिकाणी असा गोल रंगवलेला आहे, मध्ये आयत, इकडं गोल आहे. आता हा काय होणार आहे, हा दुसऱ्या बाजूला जाणार आहे, म्हणजे उजव्या बाजूला जाणार आहे, ह्याच बाजूला खाली वर जाणार नाही, तर या ठिकाणी जाणार आहे आणि हा जो गोल आहे तो या ठिकाणी जाणार आहे, फक्त दिशा बदलणार आहे. तर आपण प्लास्टिक पेपरचा वापर करून एकदा सोडवूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर पहा, थोड्या दिवस सरावासाठी तुम्ही हा वापरायचा आहे, कायमस्वरूपी वापरायचा नाही. तर तुम्ही जास्तीत जास्त निरीक्षण करून हे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा आहे आणि अशा पद्धतीनं सराव झाल्यानंतर तुम्हाला काय होणार आहे ते आपोआपच निरीक्षणानं येणार आहे. तर पहा अशा पद्धतीनं आता ही आपली आकृती अशी काढून झालेली आहे. तर पहा ही आकृती काढून झालेली आहे. आता फिरवताना ही फक्त काय करायची आहे, या पद्धतीनं अशी फिरवायची आहे. तर पहा बरं, अशी उत्तराकृती तुम्हाला कुठं दिसते, तर इकडं असा भाग रंगवलेला, नंतर हा आणि हा, तर ते आहे आपला पर्याय क्रमांक 2. तर अतिशय सोपा आहे, तुम्ही आता निरीक्षण करून सुद्धा तुमच्या ते लक्षात आलं असेल. आता प्रश्न क्रमांक 2 मध्ये सुद्धा पाहायचा आहे. आता हा जो भाग आहे तो इकडल्या बाजूला यायला पाहिजे आणि हे जे टिंब आहे ते सुद्धा इकडल्या बाजूला, वरी जाऊ द्यायचं नाही, खाली आहे तर खालीच राहू द्यायचं आहे. तर या पद्धतीने अशी आकृती कुठं आहे ते शोधायची आहे. पहिली येणार नाही कारण टिंब वरती गेलेला आहे आणि हा भाग सुद्धा काय झालेला आहे असा वरच्या बाजूने दाखवलेला आहे. आता इथं पहा, तर यामध्ये हा जो भाग आहे इथला हा इथंच दाखवलेला आहे, त्यामुळं हा दुसरा सुद्धा पर्याय येणार नाही. आता आपण पर्याय क्रमांक 3 पाहूया. यामध्ये भरीव गोल हा वरती दाखवलेला आहे आणि हा आकार जो आहे इथला आहे इथंच ठेवलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 सुद्धा येणार नाही. आता पर्याय क्रमांक 4 पहा, हा जो भाग इथला होता तो इकडे गेलेला आहे, म्हणजे तो डाव्या बाजूला गेलेला आहे आणि हा डाव्या बाजूचा इकडं उजव्या बाजूला आलेला आहे आणि इथलं जे टिंब होतं ते इकडं डाव्या बाजूला गेलेलं आहे आणि ते खालीच राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीचा पर्याय आहे 4. तर तुम्ही प्लास्टिक पेपरवर काढून त्याचा ताळा सुद्धा करून पाहू शकता. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. आता प्रश्न तिसरा पाहायचा आहे. तर यामध्ये एन दिलेला आहे आणि याच्यावर टिंब दिलेला आहे. तर यामध्ये पहा तुम्ही थोडंसं बारकाईने निरीक्षण करून आता ही बाजू इकडे येणार आहे, हे अशा पद्धतीनं ही बाजू इकडं आणि ही बाजू इकडे येणार आहे. तर पहा असा कुठं आहे, सुरुवातीला असं टिंब असणारी एकच दोन आकृती आहे, तिथं खाली टिंब दिलेला आहे, आपल्याला या ठिकाणी एकच टिंब आहे, त्यामुळे तुम्ही गेस करू शकता पर्याय क्रमांक 1 येणार आहे. तर तुम्ही प्लॅस्टिक पेपरवर ह्याचा सराव मात्र नक्की करायचा आहे आणि मग त्याचं उत्तर लिहायचं आहे, कारण चांगला सराव झाल्यानंतर आपल्या परीक्षेमध्ये यावरचे प्रश्न चुकणार नाहीत. आता प्रश्न चौथा पहा, MAN. आता पहा यामध्ये यम सुद्धा आरशातील प्रतिमेमध्ये आहे तसंच राहणार आहे, ते बदलणार नाही, फक्त त्याची जी ही डावी बाजू आहे ते उजवीकडे जाणार आहे. आता पहा असं उजवीकडे गेलेलं कुठं आहे, इथं सुरुवातीलाच आहे डावीकडं, त्यामुळे हे येणार नाही. उजवीकडं आपल्याला हे यम गेलेलं पाहिजे, परंतु हे उलटं आलेलं आहे, आपल्याला उलटं नको आहे, कारण ह्याची यमची आणि एची आरशातील प्रतिमा असताना ती अक्षरामध्ये अजिबात बदल होत नाही. तर पहा या ठिकाणी एन नंतर आलेला आहे, त्यामुळे हा पण येत नाही. तर आपला पर्याय येणार आहे पर्याय क्रमांक 2. तर त्यामध्ये पहा यम सगळ्या शेवटी गेलेला आहे, त्यानंतर ए बरोबर आलेला आहे आणि एन हे सुरुवातीला येऊन त्याची इकडची बाजू इकडं आलेली आहे, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. तुम्ही प्लॅस्टिक पेपरवर काढायचं आहे म्हणजे तुमचं चुकणार नाही, लक्षात येईल की आपलं कशामुळे आलेलं आहे तसं. आता प्रश्न क्रमांक 5 मध्ये पहा, अगदी सोपा आहे. वर्तुळ दिलेला आहे, सगळीकडे वर्तुळ आहेत. त्यानंतर वर्तुळामध्ये त्रिकोण दिलेला आहे, तो त्रिकोण. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय पाहायचं आहे, हा जो रेखांकित केलेला भाग आहे तेवढा शोधायचा आहे. हा जो भाग आहे तो काय होणार आहे, इकडं उजवीकडे जाणार आहे, जो डावीकडे आहे तो. मग आता पहा, असा उभा असणाऱ्या आकृत्या 2 आहेत. पहा याच्यामधला हा जो भाग आहे डावीकडे तो उजवीकडं, तर ह्या एकमध्ये काय झालेला आहे, तो उजवीकडे गेलेला आहे, 4मध्ये मात्र हा डावीकडेच राहिलेला आहे. ह्या बाकी आकृत्या तर येऊ शकत नाहीत, म्हणून आपलं पाचव्याचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 1. तर अशा पद्धतीने थोडंसं बारकाईने निरीक्षण केलं तर तुम्हाला प्लास्टिक पेपरचं सुद्धा वापरायची गरज पडणार नाही आणि पाहिल्याबरोबर तुम्हाला ही आरशातील प्रतिमा ओळखण्यास एकदम सोपं जाणार आहे. आरशातील प्रतिमेसाठी तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे, तर डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे, त्याच्या फक्त काय होणार आहेत, बाजू बदलणार आहेत, वरची आणि खालची बाजू आहे तशीच राहणार आहे. तर आता आपण पुढचा प्रश्न लगेच पाहणार आहोत. आता पहा, आपण प्रश्न सोडवत आहोत सहावा. आता सहाव्या प्रश्नामध्ये हे या ठिकाणी आपल्याला मराठी आकड्यातलं 5 दिलेलं आहे, हे या पद्धतीनं. आता हा जो आकार आहे तो काय होणार आहे, इकडं जाणार आहे, इकडच्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला. तर हा पहिला पर्याय काय येणार नाही, तो आडवा दिलेला आहे, याच्यामध्ये खाली दिलेला आहे, त्यामुळे दुसरा पण येणार नाही. आता आपण तिसरा पर्याय पाहायचा आहे. तिसऱ्या पर्यायामध्ये काय केलेलं आहे, हा जो भाग आहे तो इकडल्या बाजूला दिलेला आहे, उजव्या बाजूला दिलेला आहे. आणि चौथ्यामध्ये तर काय केलेलं आहे, तशीच प्रश्नाकृती या ठिकाणी दिलेली आहे, त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तुम्ही प्लास्टिक पेपरवर जरी करून पाहिलं तरी तुमच्या लक्षात येणार आहे. तर आपण करून पाहूया या ठिकाणी सुद्धा हे. तर पहा या ठिकाणी ही अशा पद्धतीनं पहा, हे असं आपण 5 काढलेलं आहे. आता हे काय करायचं आहे आपल्याला, असं आडवं फिरवायचं आहे. हे असं फिरवलं की पहा बरं आले की नाही पर्याय क्रमांक 3. तर अशा पद्धतीनं हे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. आता प्रश्न सातवा पहा या ठिकाणी. तर आता या ठिकाणी व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे आपल्याला, वरच्या आणि खालच्या बाजूमध्ये काही बदल करायचा नाही, पण हा जो भाग आहे आता त्रिकोणामध्ये आहे तसंच राहणार आहे. हा खालच्या भागामध्ये हा जो रेखांकित भाग आहे तो काय होणार आहे, इकडं डावीकडे जाणार आहे. आणि इथला मधला जो चौकोन आहे आयतामध्ये असे रेषा ओढून 2 भाग केलेले आहेत, हा आहे तो इकडं मोठा भाग जाणार आहे आणि छोटा इकडे येणार आहे. तर त्रिकोण आहे तसाच राहणार आहे. आता ही उलटी आकृती केली त्यामुळं पर्याय क्रमांक 1 पण येणार नाही. आता आपण पर्याय क्रमांक 2 मध्ये पाहूया.
तर यामध्ये त्रिकोण आहे तसंच आहे. हा छोटा जो भाग आहे तो इकडं दिलेला आहे आणि मोठा हा तो इकडं पुढं आणलेला आहे, बरोबर आहे. आणि हा रेखांकित जो रेषा ओढलेला भाग आहे तो इकडं आणायचा होता, तर तसाच आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाहूया पर्याय क्रमांक 3 मध्ये ह्याच्यामध्ये मोठा आणि छोटा भाग व्यवस्थित पाहून घ्या काय फरक आहे तो. तर या ठिकाणी हा भाग एकदम लांब केलेला आहे आणि हा जो इथला भाग आहे याच्यामध्ये थोडासा त्यांनी काय केलेला आहे, लहान आकार केलेला आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे, पर्याय क्रमांक 2. कारण इतर रेषेमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, थोडंसं जास्त अंतर सोडलेलं आहे. तर इतके आपल्याला पटकन बारकाईनं गोष्टी पाहाव्या लागतात. ह्या ज्या जवळजवळ रेषा आहेत त्या इथं काय केलेलं आहे, अंतर थोडंसं जास्त सोडलेलं आहे. आपण म्हणाल दुसरा आणि तिसरा सेम सेम पर्याय दिसतो, पण अजिबात नाही. इथं काय केलेलं आहे, एक रेषा काढायची राहिलेली आहे आणि ह्या रेषा इथं कशा आहेत, तिरक्या आहेत आणि ह्याच्यामध्ये ह्या रेषा उभ्या सरळ दिलेल्या आहेत. एवढं तुम्हाला मायक्रो निरीक्षण म्हणजे एकदम बारकाईनं निरीक्षण करावं लागतं, कारण आपण लगेच चुकून तिसरा पर्यायाला रंगवू शकतो. पण ह्या रेषा सुद्धा आकारानं कशा आहेत, तिरक्या आहेत, तर त्या सुद्धा कशा आल्या पाहिजेत एवढं तुम्ही सूक्ष्म निरीक्षण अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये करायचं आहे. आता आपण प्रश्न सोडवणार आहोत आठवा. तर पहा या ठिकाणी सुद्धा आता बारकाईने निरीक्षण करून तुम्ही प्रश्न हा व्यवस्थित सोडवायचा आहे, कारण हे सगळं प्लास्टिक पेपरवर जर काढत बसलं तर तुमचा वेळ पण जाणार आहे, पण तुम्ही सरावासाठी त्याचा वापर करू शकता. आता या ठिकाणी पहा, हा जो वरचा भाग आहे तो इकडं जाणार आहे आणि हा जो भाग आहे तो इकडं जाणार आहे. आता ही उलटी सुलटी केलेली आहे त्यामुळे 1 नंबर हा येणार नाही. आता पर्याय क्रमांक 2 मध्ये पहा, हा जो रंगवलेला भाग आहे तो जागेवरच ठेवलेला आहे, तो इकडल्या बाजूला जायला पाहिजे पुढच्या, पण तो तिकडं गेलेला नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे पण उत्तर येणार नाही. आता पर्याय क्रमांक 3 पहा, यामध्ये काय केलेलं आहे, हा खालचा भाग वरी केलेला आहे, वरी खाली आकृती केलेली आहे, त्यामुळे हे पण येणार नाही. आता पर्याय क्रमांक 4 मध्ये पहा, हे जे छोटे अगोदर चौकोन होते ते सुरुवातीला इकडे डाव्या बाजूला आणलेले आहेत उजव्या बाजूची, आणि हे जे डाव्या बाजूचा होता ते इकडं आलेला आहे भाग, आणि हा रेखांकित जो भाग आहे डाव्या बाजूला होता तो उजव्या बाजूला आलेला आहे, अगदी बरोबर. आणि ह्या रेषा सुद्धा अशा बघा ह्या होत्या तर अशा ओढलेल्या आहेत, त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. एकदम बारकाईने निरीक्षण करून हे तुम्ही प्रश्न सोडवायचे आहे, तुमचा एकही मार्क अशा पद्धतीने जर विचार केला तर जाणार नाही. आता प्रश्न 9वा पहा, यामध्ये क हे तुम्हाला मुळाक्षर दिलेलं आहे. आता क मध्ये काय करायचं आहे, ही बाजू तुम्हाला इकडं न्यायची आहे, उभी रेषा आहे तशीच ठेवायची आहे वरची पण. तर पहा यामध्ये आता हे असं दिलेलं आहे ते येणार नाही. आता दुसऱ्यामध्ये काय केलेलं आहे, वरची आणि खालची बाजू बदललेली आहे, हे पण येणार नाही. आता पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्ही विचार करायचा आहे. आता पर्याय क्रमांक 4 मध्ये पहा इथं असं अंतर दिलेलं आहे, त्यामुळे ते पण येणार नाही. आता आपल्यासाठी फक्त राहिलेला आहे पर्याय क्रमांक 3. तर त्यासाठी काय केलेलं आहे, ही बाजू इकडं उजवीकडे न्यायची आहे आणि उजवी बाजू इकडं डावीकडे न्यायची आहे. तर हे पर्याय क्रमांक 3 मध्ये अगदी तसंच आहे, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे 3. तर अशा प्रश्नामध्ये तुम्ही काय करायचं आहे, तुमचं सूक्ष्म निरीक्षण म्हणजे बारकाईने निरीक्षण आणि तुमची कल्पनाशक्ती या दोन गोष्टींचा वापर करून तुम्ही हे प्रश्न सोडवायचे आहेत. आता प्रश्न पुढचा पहा, प्रश्न आहे 10वा, अगदी सोपा आहे. आता बी दिलेला आहे, ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, दिशा बदलायची आहे फक्त. तुम्ही काढलं तरी चालते किंवा अशा पद्धतीने. आता हा तर येणार नाही कारण ही पाण्यातली प्रतिमेसारखी दिसायला, हे आडवा भाग केलेला आहे, हा पण येत नाही. आता ह्यामध्ये पहा, इकडची बाजू इकडं करायची आहे आणि इकडची बाजू इकडं करायची आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे डेफिनेट पर्याय क्रमांक 3. ही तर प्रश्न आकृती जशी आहे तशीच आकृती 4ची दिलेली आहे. आता प्रश्न पहा पुढचा 11वा, यामध्ये 64 आपल्याला इंग्रजी आकड्यामध्ये दिलेला आहे. तर यामध्ये तुम्ही प्लॅस्टिक पेपरचा वापर करून काढला तरी तुमच्या पटकन लक्षात येईल. आता हे 4 सुरुवातीला आलं पाहिजे आणि हे 6 आहे ते नंतर गेलं पाहिजे. आता 4 मध्ये पहा, हा जो भाग आहे तो इकडं आला पाहिजे आणि हा भाग इकडं गेला पाहिजे. हा पहा, तर या ठिकाणी बरोबर तसं आहे. आणि हे 6 जे ह्या पद्धतीनं आहे तर ते पुन्हा या पद्धतीनं गेलं पाहिजे वरती. तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हेच येणार आहे. तरी आपण पुढचे पर्याय पाहिले तर ते येतच नाहीत, बारकाईने निरीक्षण करून पाहायचं आहे. आता प्रश्न 12वा तुम्ही लगेचच पाहायचा आहे. तर यामध्ये हा असा जो भाग दिलेला आहे तो इकडून येणार आहे, इकडल्या बाजूनं. हो, ही जी रेषा आहे ती इकडल्या बाजूनं अशा पद्धतीने येणार आहे. तर अशा पद्धतीच्या आकृत्या किती आहेत, 2 आणि 3 मध्ये आहेत. तर ह्या दोन्हीचाच आपण आता विचार करायचा आहे. तर यामध्ये जी बाणाची दिशा आहे ती आता आपण व्यवस्थित पाहायची आहे. याच्यामध्ये 3 बाण दिलेले आहेत. आता आपण प्रश्न क्रमांक 12 मध्ये या ठिकाणी 3 बाण आहेत, या ठिकाणी 3 आहेत, या ठिकाणी असे 2च दिलेले आहेत. त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. आता प्रश्न पुढचा पाहायचा आहे, प्रश्न 13वा. तर या ठिकाणी 50 आपल्याला दिलेला आहे. तर आता अतिशय सोपा आहे. तर यामध्ये 0 अगोदर येणार आहे, तर 0 अगोदर येणारे 2च आहेत पर्याय, दुसरा आणि तिसरा. चौथा आणि पहिल्यामध्ये 0 अगोदर नाही, त्याच्यामुळे त्यांचा आपण तेवढा विचार करायचा नाही. चौथ्यामध्ये तर काही 5 पण असं सव्वासं दिलेलं आहे तसंच, त्यामुळे ते पण येणार नाही. तर 0 अगोदर असणाऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आकृतीचा आपण बारकाईनं निरीक्षण करायचं आहे. तर पहा यामध्ये 0 आणि हे 5 जे आहे ह्याची दिशा बदलू द्यायची नाही. हा जो भाग आहे तो त्याचं तोंड इकडं आलं पाहिजे. तर पर्याय क्रमांक 2 मध्ये तसं आहे, यामध्ये 5 हे उलटं दिलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. तर थोडं बारकाईने निरीक्षण करत चला. आता यामध्ये प्रश्न 14वा.
तुम्ही प्लॅस्टिक पेपरचा वापर करून सोडवला तरी चालेल. आता ही इकडची बाजू जी आहे ती आता काय होणार आहे, इकडच्या बाजूला येणार आहे, थोडीशी इकडं आहे ती इकडं जाणार आहे, हा भाग थोडासा इकडं कलणार आहे. तर अशी आकृती कुठं आहे तर पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. आहे तसा सगळा भाग राहणार आहे. आता आपण प्रश्न शेवटचा पाहत आहोत घड्याळाचा. तर या ठिकाणी पहा, हा जो काटा आहे आता ही पूर्ण इकडल्या दिशेला जाणार आहे. हा लांबका काटा इकडं उजवीकडे आला पाहिजे आणि हा छोटा काटा आहे तो डावीकडे गेला पाहिजे. पण इकडची पण बाजू बदलणार आहे, त्यामुळे हा थोडासा वरतीच राहणार आहे. तर असा पर्याय कुठला आहे तर याच्यामध्ये छोटा अलीकडंच ठेवलेला आहे, परंतु हा मोठा काय केलेला आहे, जास्तच असा वरती गेलेला, छोटा काटा जास्त वरती गेला आहे, तो थोडा खाली पाहिजे. तर अशा पद्धतीचा आपला पर्याय क्रमांक आहे 4. हा जो काटा आहे तो काय पाहिजे, असा थोडा वरती, आणि हा तास काटा आहे तो असा थोडा इथल्यासारखाच खाली, फक्त बाजू बदलून, हा उजवीकडचा डावीकडं आणि डावीकडचा उजवीकडं. तर अशा पद्धतीतून तुम्ही सोडवायचं आहे. तर तुम्ही बालमित्रांनो काय करायचं आहे, प्लॅस्टिक पेपरचा वापर करून याचा तुम्ही अगोदर सराव करायचा आहे. डायरेक्ट निरीक्षण जर करायला गेलं तर तुमच्या ते लक्षात येणार नाही, त्यामुळे तुम्ही अगोदर प्लॅस्टिक पेपरवर त्याचा व्यवस्थित सराव करा आणि त्यानंतर निरीक्षण आणि तुमची कल्पनाशक्ती वापरून तुम्ही यावरचे प्रश्न सोडवायचे आहेत.